नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि आता माझी चालू आहे नाश्त्याची तयारी. आणि आज नाश्त्याला बनवते साबुदाण्याचे वडे. खूप दिवस बनवले नाही म्हणून विचार केला की आज साबुदाण्याचे वडे बनवते पटकन. प्रीत गेलाय मार्केटला, कारण की आज आहे सोमवार. सोमवारी आमच्याकडे मार्केट असतो, त्यामुळे तो भाजी आणण्यासाठी गेलेला आहे. आणि आत्ताच मला आईचा सुद्धा फोन आला होता की ती दोघं येत आहेत म्हणून, कारण की आई मच्छी घेते माझ्यासाठी. मी तिला सांगितलं होतं की सुकी मच्छी आली तर घेऊन ठेव, कारण की प्रीतला डब्याला सुकी मच्छी आवडते आणि आता पावसाळ्यामध्ये मच्छी मिळतच नाही आणि म्हणून आत्ता आधीच घेऊन ठेवते, कारण नंतर मग मच्छी खूप महाग होते, 400-600 असं किलोवर जातो सुकी मच्छी घ्यायला गेलं तर. म्हणून मग आई घेऊन ठेवते मच्छी. तर तिचाच आता फोन आला होता की मच्छी घेते मी आणि मग घरी येते. म्हणलं ठीक आहे. आणि तर मग ती मच्छी घेतल्यानंतर मग सुकतसुद्धा लावावं लागलं, कारण आत्ताच ऊन आहे, नंतर मग काय एवढं कडक ऊन पडणार नाही. म्हणून आई बोलली मच्छी घेऊन येते, वरतीच सुकत वगैरे लावू. म्हणलं ठीक आहे. तर ती पण येणार आहे आता. तर प्रीत पण गेल्या मार्केटला, सगळे एकत्रच येतील. तोपर्यंत मी पटकन नाश्ता बनवून घेते. आणि नाश्ता पण काय आम्ही दोघांपुरताच केलं होतं. आईने अचानक फोन केला आणि येते, मला ठीक आहे. आणि आज मी भिजतसुद्धा काय घातलं नव्हतं, कारण की काल कडधान्य खाल्लं. मला आता रोज रोज काय कडधान्य खाणार, म्हणून मग विचार केला की तर काय बनवू. मग आई बोलली आल्यावरच मी बघते. मग आज हिरव्या भाज्या वगैरे करू, म्हणजे पालेभाजी वगैरे किंवा काहीतरी बघू. घरामध्ये आहे तशी भाजी, फरसबी वगैरे आहे, फ्लॉवरसुद्धा आहे. तर मग आई बोली कडधान्य नको, बघूया काय बनवते ते. तर तिच्यावर थांबले. मग पटकन नाश्ता बनवते. आम्ही दोघांनी पण नाश्ता नाही केला, तर ते सोबत येतील, त्यांच्यासोबतच नाश्ता करू आणि मग लगेच जेवणाची तयारी लागू. आता वाजलेत 11, 2 तासच राहील की प्रीत 1ला कामाला निघेल असं आहे. चला मी तरी पण वरण लावले कुकरमध्ये, ते पर्यंत होईल पर्यंत मी नाश्त्याची तयारी करते. वडे बनवायचे आहेत साबुदाण्याचे, दोघांपुरतंच केलं होतं. आता थांबले मी करायची. मिरची वगैरे सगळं कापून घेते. शेंगदाण्यांचं कूट करायचं आहे अजून. दूध तापून ठेवले इथे, वरण ठेवले शिजायला आणि फरसबी काढले आणि विचार करते काय करू असं चाललंय माझं. मग फरसबी किंवा कुरुमा भाजी वगैरे करण्याचा प्रयत्न चालू आहे, बघूया. तर हे करते पहिले पटकन.
ऊन बघ कसला लागते जाम.
ऊन लागते काय? ही बघ, ही जी रंगरंगोटी बघ इथे चिखलामधून येते.
बाजारात बापरे, बाजारात बघ जा, खूपच गर्दी बाबा.
गर्दी. या या, तुझीच वाट बघते. प्रीत पण नाही आला अजून, तो मार्केटला गेलाय.
कुठे गेलाय?
भेटला नाही?
नाही, मार्केटला काय गर्दी केवढी तर काय दिसणार आहे, खूपच गर्दी.
पावसाळ्याची तयारी सगळ्यांची.
पावसाळ्याची मच्छी आणली, जवळा आंबा.
ती बघ कुठे बसले. चला या.
तुम्हाला दाखवतो आईने मच्छी काय काय आणलेली आहे ती. आई हे घे. आणि ही आमची आधीची मच्छी होती, ती आईला दाखवली, उन्हात सुकत लावायला हवी का असं विचारलं. बापरे, काय काय आणलंय, पिशव्याच पिशव्यात.
खारे पाहिजे होते ना.
थांब, मी एक दाखवतो त्यांना हे काय. आमचं जेवण सुद्धा चालू आहे. हे लसूण आणलेलं दिसते आईने.
लसूण आणलं.
हे बघ जवळ आहे, दाखवते.
हा जवळा आहे, बारीक जवळ आपल्याला सतत लागतं ना.
बारीक हा बघ, हा डब्याला लागतोच प्रीतला. केवढं 1 किलो आहे का?
हा 1 किलो आहे. आता तो सुकून ठेवायला पाहिजे
साफसफाई करायची.
सुकून ठेवायला लागेल.
पावसाळ्यात.
कसा काय भाव तुमच्याकडे?
हा 200 ने आणला मी.
200 रुपये किलो. ते सांगतात किती?
200 रुपये सांगतात, जाम सांगतात, 500 सांगतात, 400 होता आपण 2.
मग बघा मंडळी, 500 सांगतात, पण तुम्ही 200 पर्यंत घेऊ शकता.
आणि ह्या वाकट्या आहेत 800 रुपये किलो.
800 रुपये किलो.
सुकी मच्छी आहे सगळी,
सुकी मच्छी म्हणजे पावसाळ्याची तयारी, म्हणजे कसं आपण थोडा थोडा त्याच्यामध्ये टाकून खाऊ शकतो.
हाताला रुपये, हाताला रुपये.
आणि हे आहे आंबाडी
आंबाडी.
म्हणजे कर्दी बोलतात आपल्याकडे, आंबाड सुकडं बोलतात, पण काही जणांना कर्दी.
कर्दी.
पण ही साफ करून ठेवायला पाहिजे.
तुमच्याकडे काय म्हणतात?
मला एका ताईने सांगितलं ना, ती कर्दी बोलतात.
हा,
तर तसे डोकं वगैरे काढायला लागतील. हे बघ, हे काय.
इकडे काय आहे?
याला खारे बोलतात.
हे खारे म्हणतात, म्हणजे आपली चिट्टाणे का?
चिटाणे, हा चिटाणे.
<laughs>
त्याचे डोके काढून ठेवायला लागतात.
ओके.
तर अशी मच्छी आणलेली आहे,
अजून काय आणलंय?
भाजी काय, भाजी नाही काय, भाजी पण आणले.
भाजी आणलेली आहे ही.
ओके.
आमची शिट्टी होते कुकर, जेवण चालू आहे. पप्पा बापरे बापरे, काय आणलंयस एवढं?
आता कांदे बटाटे स्वस्त झाले ना, त्याच्यामुळे.
आता हे आई साफ करून ठेवायला लागेल ना.
कर साफ कर.
ते वाळत घालते मी.
कांदे बटाटे सध्या स्वस्त आहेत.
हे काय
हे मला कामानिमित्त थोडंसं लागतं ना घरामध्ये.
आज प्रीतलाच पाठवलं होतं भाजीला.
सुतळ्या आणल्यात, सुतळ्या. हे आलं आणि काय म्हणतात त्याला, वांग, टोमॅटो.
टोमॅटो, ओके, सगळं भाजी.
ओके. आणि काय?
हेच कांदे बटाटे वगैरे आहेत.
कांदे बटाटे आणि लसूण एवढंच आहे. ह्या कोपरी म्हणजे कसं ना, घरामध्ये पाहिजे ना काही ना काय.
ओके, चला आता ही मच्छी मला पूर्ण साफ करायला उन्हात लावायचे, वरती टेरेसवरच लावणार आहे. वास येतोय सगळा मच्छीचा. जास्त करून सुकट, आंबाट सुकट हेच जास्त खातो आपण.
हा, पण मच्छी लाव आणि वरती बस, नाही तर मांजर येईल आणि सगळा फडशा पाडेल. चल आता लावून घे, आपण जेवण करूया लवकरच. वाजलेले आहेत 12:30. आता निघणार आहेत मंडळी कामाला जायला. Bye bye.
Bye bye. आज तिन्ही माणसं किचन मध्येच आहेत. एका डब्याची तयारी करण्यासाठी केवढी माणसं आहेत.
हा माझी आहे बाबा.
प्रीत, तू काय मदत करतोयस?
मी खोबरा कापतोय.
प्रीत खोबरं कापून देतोय. आईचं चालू आहे भाकरीसाठी पीठ घेतलंय आणि पप्पा बनवतायत सोयाबीनची भाजी त्याला डब्याला.
सोय.
असं चालू आहे. इकडे मी बनवले भाजी, कुर्मा भाजी बनवले मी. म्हणजे प्रत्येकाने काय ना काय आज बनवलेलं आहे. बघ प्रीत, तुझ्यासाठी <laughs> असं ओटा पूर्ण भरलेला आहे.
Thank you, thank you. मंडळ आभारी आहे.
जेवण पण चालू आहे, डब्याची तयारी करत, त्यामुळे पूर्ण भरलेला आहे. आता आई भाकऱ्या करेल पटकन. तिथपर्यंत मी मच्छी वरती लावते. काय रे?
वाळत झालं पाहिजे, साफसफाई हवी.
हा, वरती उन्हात लावायला पाहिजे.
आता ऊन कडक आहे, परत ऊन नाही ना, मध्ये मध्ये सावट पण येते ना.
ओके. आईच्या भाकऱ्या म्हणजे एक आई डोळे बंद करून भाकरी करू शकते. एवढी ट्रेन आहे ती, एवढे वर्ष.
आता याच्या 3 भाकऱ्या होती.
मग मला हवा मोजून करावं लागतं. आता कोळीन मावशीच झाली आई, तर काय मच्छीच मच्छी घरामध्ये.
मासळी मासळी.
मच्छी, आपण मच्छी बोलतो.
कसलीच आहे ब.
ही स्वच्छ आहे नाही बाई, असे मासे नाही पाहिजे ना त्याच्यात.
बाव बाव.
ते साफ करायला पाहिजे ना.
आता ही चाळवायला पाहिजे, उन्हात टाकायची, चाळवायची, खडे बिडे बघायचे, मग काय, मग
एवढी सगळी मेहनत कशासाठी?
केवढी मेहनत आहे.
डब्याच्या वेळा घाई होत नाही.
हे बघ, हिचे डोके काढून ठेवावे लागतील, म्हणजे डब्याला पटकन मला घेता येईल.
हो मग घाण असते, वाळत घालतात तिथे खाली खडे वगैरे असतात ना.
तर अशी काय बोलतात ते, आगोटीची तयारी.
आगोटीची तयारी,
हा तो शब्द मला आठवत नव्हता. आगोटी, आमच्याकडे आगोटी म्हणजे पावसाळ्याची तयारी.
पावसाळ्याची असते तयारी, पण इकडे आगोटीची बोलतात
अजून हा हे सगळं करते, काढते एक एक. आता हे वरती लावून येते आणि मलाच बसायला लागेल. तर मांजर येते वरती टेरेसवर येते.
इथे. पण इकडे तुझ्याकडे सारखी अशी वाळत घालायला जागा चांगली आहे ना,
ओपन आहे ना सगळं, कडक ऊन पडतंय.
ऊन कडक. आमच्या तिकडे धुळ्या गाड्या वगैरे जातात ना, त्याच्यामुळे असं होते.
चला, पप्पा तिकडे काम करतात किचनमध्ये. पप्पांना जेवण करायला आवडतं आणि पप्पा आम्हाला मदत करतात नेहमी. ते जेवण करतात. वाजलेत 12:45. 15-20 मिनिटामध्ये रेडी व्हायचंय सगळं. चला इकडे इकडे ये. बघू कसा दिसतोय हा बघ. माझी चष्मा लावलाय, गॉगल. ऊन आहे खूप जास्त, कडक एकदम डोळे. गपरे प्रीत आहे बघ काय पोरींची चष्मा घातली असं दोन्ही.
अरे आपल्याला काचेच नाही.
ऊन असलं लागतंय ना. वरती आहे वाटतं बघा, इथे आहे सूर्यदेवता. कसलाच दिसतोय बघ, कडक ऊन लागतंय एकदम. चला कामाला लागतो. टाक चल खाली टाकायला तापेल चांगलं, पण विचारते थांब आईला मी. आई खाली डायरेक्ट लादीवर टाकलं तर चालेल? हा सगळी मच्छी लादीवर टाकली तर चालेल का?
चालेल चालेल, मी झाडू मारतो.
अगं खाली धुळा नको,
ए नको नको, आई बोलते धुळला आहे,
लादीवर नको, ते एवढं धुळा नाही काय नाही,
म्हणजे तापेल चांगली असं बोलतोय.
पण पातळ काय नाही ओढणी बिडणी.
पातळ काय ना, जाऊ दे, चादरच टाकते, राहू दे.
चादरीवर नाही टाकायचे ना, खाली धुरला झाडू मारतेस की नाही तू घरी रोज?
अरे पण मग खाली धुळला आहे ना. वरती नाही मी मारायचा, वादळ आलेलं त्यामुळे मी मारला नाही.
थांब मी मारतो पटकन.
आंबट टाक खाली काय तर,
हा चालेल,
जवळ नको टाकू.
हा झाडू मारते.
प्रीतलाच बसवलं पहिले जेवायला, त्याला उशीर होतोय कामाला जायला. अरे कर कर.
चला जेवायला सुरुवात करूया.
काय काय आहे?
कुर्मा,
भाजी आणि हे चिकन आहे वाटतं. <laughs>
छोटे बीन्स,
सोयाबीनची भाजी त्याला डब्याला, पण ती जरा थंड करत ठेवलंय. आणि इकडे बघा, इकडे वडे सुद्धा आहेत. हे कामावर नेणार आहे खायला तो. काय काय आहे बघ. इकडे भाकऱ्या रेडी आहेत, तर मी डबा भरायला घेते. वरण पण केलंय, वरण पण खायचंय तुला. काय काय खाणार आहे?
हे कोण खाणार?
ते मी खाणार.
<laughs>
वरती बघून ये जरा.
आवाज येतोय ना? आले आले. भजी हवी का रे? मिरची पण केलंय. काय काय खाणार आहे? मिरची बघ. इकडे आई पपई कापते. अरे तू कामाला जातोस की खायला जातोस मला समजत नाही. केवढे डबे. जावयाची सेवा. चला या जेवायला. आणि मी बसले माळावरती, म्हणजे जिन्याच्या इथे बसलेली आहे, कारण की मच्छी सुकत लावलेली आहे इकडे आणि कावळे वगैरे येतात म्हणून मी आहे इकडे. प्रीत गेला कामाला, आई बाबा थोडा आराम करतायत, मी झोपत नाहीये. इकडे लक्ष ठेवायला सांगितलंय मला. हवा सुटले पण मस्त, 3 नंतर ना मस्त हवा सुटते आमच्याकडे गावा साईडला, अलिबाग साईडला. तर आहे वरतीच बसले मी जिन्यावरच, लक्ष ठेवलं. थोड्या वेळात काढीन. आता 3 वाजता हवा सुटते, 4पर्यंत म्हणजे 3:45पर्यंत काढीन सगळं. आता आईला साफ करायचे, ते सुद्धा मला आईला मदत करायची आहे. तर असं आमचं सकाळपासून खूप जास्त घाई होती. ह्याची डब्याची असली की आमची खूप घाई होते. आणि त्याचं पण असं आहे की त्याला ही भाजी नको, ते नको असं आहे. भाजी असली की ह्याचा हा प्रॉब्लेम होतो. त्याला वांगंसुद्धा आवडत नाही, गवार आवडत नाही, शिमला मिरची आवडत नाही, पालेभाज्या पण जास्त खात नाहीत. असं म्हणजे स्पेसिफिक त्याला जास्त कडधान्यच लागतं. म्हणून कधी कधी माझ्या ब्लॉगमध्ये जास्त कडधान्यच असतं, कारण का त्याला तेच आवडतं जास्त. तर पण मी कमी प्रमाणात देण्याचा प्रयत्न करते, पण ते नाही केलं तर मग तो जेवत नाही जास्त, असं आहे. मच्छी असली काय विचारा नको, मच्छी असली की तो स्वतःहून भात घेतो, असं आहे.
पण असं नवऱ्याचं तर सगळं बघावं लागतं, त्याला काय आवडतं काय नाही, त्याला कामाला जायचं असतं. आपण काय घरामध्ये असतो असं काय नाही, आपण सुद्धा घरामध्ये कामच करत असतो. पण शेवटी वाटतं ना आपल्या जवळच्या व्यक्तीला त्याचं आवडीचं जेवण दिलं की तो पण खुश, तो खुश असला की आपण सुद्धा खुश, असं आहे माझं. तर मग त्याला जे लागतं आवडीचं ते सगळं बनवून देते मी. भलेही मला बनवता येत नसेल पण मी विचारते आईला कसं बनवू, हे बनवू. त्याला वांगंसुद्धा आवडत नाही, पण मी काहीतरी वेगळ्या पद्धतीने बनवण्याचा प्रयत्न करते त्याने, जेणेकरून तो खाईल, असं आहे. तर आई आली की काही प्रश्न नाही, आई आली की नेहमी त्याच्या आवडीचंच करतो सगळं. तर आता पप्पांनी मस्त सोयाबीनची भाजी केली होती, कारण का आता उपवास आहे, तर रविवारी पण उपवास होता, सोमवारी पण उपवास आहे, मंगळवारी सुद्धा उपवास आहे, त्यामुळे सलग 3 दिवस उपवासच आहे. म्हणून पप्पांना बोललो की सोयाबीनची भाजी करा. पप्पा सोयाबीनची भाजी मस्त करतात, असं एकदम चिकन वगैरे कसं असतं तसं त्याच्याप्रमाणे टेस्ट लागते, मग त्याला ती आवडते. मग त्याला भाकरीसुद्धा जास्त जाते. मग आज मी त्याला किती 2 आणि हाफ अशी भाकरी दिली, नाही तर मग 1-2च भाकरी नेतो, आणि आईच्या मोठ्या असतात भाकऱ्या. तर आहे तो गेला कामाला, मी आहे वरती, जरा ऊन लागतोय, मच्छीवर लक्ष ठेवून आहे मी, नाही तर कधी कधी मुंग्यासुद्धा येतात, पण कडक उन्हामध्ये मुंगी वगैरे येत नाही, पण मांजर येते टेरेसवर आमच्या आणि कावळे, त्यांच्याकडे लक्ष ठेवून आहे मी. थोडा वेळ आता चहाला उठतीन दोघं पण, थोडा आराम करतायत ते, मग चहा देईन आणि मग ते जातीन घरी. असं आहे, जवळ त्यामुळे येतात ते पटकन, इकडे फेरी तिकडे फेरी, आता मी सुद्धा जाईन तिकडे, तर चालूच असतं आमचं काही ना काय. असो चला, आहे मी थोडा वेळ आता वरती मोबाईलवर काय ना काय बघते. चहा रेडी आहे, साय टाकलेला आहे तो माझा आहे, तुमचे दोन कुठला पण घ्या, तो माझा आहे, तो माझा आहे, दुधावरची साय माझा येतो.
मला कुठला?
आजकाल मी साय टाकते, फ्रीजची सवय लागले,
वा, खूपच चहा भरलास.
आज जास्त झाला चहा माझा, नाही तर नेहमी कमी होतो. अजून आहे, पप्पाने जाताना लागेलच. <laughs>
चला
चला बाय बाय,
बाय बाय, लवकर या शनिवारी
<laughs> येतो आम्ही.
उत्सवाला.
Okay bye.
Bye.